परभणी येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर ठेवण्यात आलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची एका माथेफिरून तोडफोड करून विटंबना केल्यामुळे समस्त आंबेडकर समाजाच्या भावना दुखावल्या असून या घटनेचा राज्यभरात ठिकठिकाणी निषेध नोंदवला जातो कोपरगावात सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं शुक्रवारी तहसील कार्यालयावर मोर्चा नेत निवेदन देण्यात आलं तसेच या प्रकरणाचा निषेध नोंदवण्यात आला असून आरोपीला कठोर शिक्षा व्हावी तसेच या घटनेमागचा मास्टर माइंड शोधावा अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहा यावेळी भीम जोरदार घोषणाबाजी करत घटनेचा निषेध नोंदवला घटना गंभीर आहे कारण संविधानाची प्रतिकृती आहे संविधानाला दा आत्मा मानणारे आमची जमात आहे तुम्हाला खेदाने मला सांगाचं वाटत नरेंद्र मोदी सरकारमध्ये आले आणि त्यांनी टीव्हीवर दाखवलं पाहिलं असेल तुम्ही संविधानासमोर रतमस्तक झाले नरेंद्र मोदी संविधानासमोर रथमस्तक होता संसदेत सांगता देशाचा ग्रंथ कोणता असेल संविधान आहे भगवत गीता नाही कुराण नाही बायबल नाही बुद्ध आणि त्यांचा धम्म नाही पंतप्रधान सांगता देशाचा ग्रंथ कोणता असेल तर तो संविधान आहे पण या राज्य शासन मध्ये त्यांच्या अजून समजत कस नाही शांततेच्या मार्गाने रेल्वे स्टेशन वर आंदोलन करीत होते परभणी पोलिसांची भूमिका संशयास्पद आहे परभणीचे जिल्हा पोलिस अधीक्षक असेल जिल्हाधिकारी साहेब असेल आमची पहिली मागणी त्यांना निलंबित केलं पाहिजे त्यांनी लाठीचार्ज केला त्यानंतर जो उद्रेक झाला त्यांनी जर लाठीचार्ज केला केला नसता तो भीम सैनिकांचा उद्रेक झाला नसता तो भीम सैनिकांचा जो उद्रेक झालेला आहे तो पोलिसांनी केलेला लाठीचार्ज त्या जिल्हा पोलिस अधीक्षक त्या जिल्हाधिकारीला निलंबित करा त्यांची चौकशी लावा निश्चित परभणी शहरात उद्रेक झाला व्यापारी वर्गाला त्रास झाला असेल निश्चित आम्ही आंबेडकरी बांधव त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो पण ती घटना का घडली त्या पार्श्वभूमी तुम्ही समजून घेतली पाहिजे आमच्या सैनिकावर तर लाठीचार झाला नसता लाठीचार तीव्र स्वरूपाचा होता त्याच्या टीव्हीवर काही व्हिज्युअल आलेले नाही म्हणजे हे शासन मला तर सरकारवरच शंका होती दोन हजार अठरा ला हे फडणवीस मुख्यमंत्री होते भीमा कोरोनाची दंगल झाली त्याच्यात सुद्धा काही झालं नाही आता सुद्धा एक जानेवारीला भीमा कोरेगावचा कार्यक्रम होणे जर नरेंद्र मोदी म्हणताय संविधान सलो एसएन मीडिया साठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज कोपरगाव